आपण आईच्या समोर आलो, तिची मूर्ती आहे, ती मूर्ती आपल्या उरात आपण धरली पाहिजे. त्या मारुतीनी सीतेनी त्या मारुतीला माळ दिली. माळ दिल्यानंतर त्यांच्या माळेतले हिऱ्याची माळ होती नाही, हिरा फोडायचा त्यात राम नाही, दुसरा फोडायचा त्यात राम नाही, तिसरा फोडला राम नाही, ती माळ देऊन टाकली. आणि त्यांनी दाखवलं आपली छाती भरून राम इथं आहे. ही जी विलक्षण आत अति तीव्र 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 एकरूपता भगवंताची, त्यावेळेला ती मूर्ती आत येते. ही श्रद्धा ठेवा 100%. विज्ञानाला पालथं पाडून चालतं, त्याचं नाव आहे अध्यात्म आणि ते सत्य आहे, त्याच्या आधारावरती जग चाललंय. ती दुर्गामाता, कालीमाता, चंडीमाता हो आपल्या उरात राहायला येईल, आपण तीव्र असू. तर गोष्ट अशी की आम्हाला सगळीकडे दिसतंय. काय दिसतंय? जे जे भेटे भूत ते ते मानावे भगवंत. अगदी अगदी तसंच आम्हाला अखंड समाजामध्ये आमच्या माता भगिनींचं दर्शन घडतंय. ती 4 वर्षाची असो नाहीतर 400 वर्षाची असो, या देशातली कुठलीही माता नव्हे जगातली कुठलीही माता म्हणजे स्त्री ही आई आहे. ही विलक्षण श्रद्धा आपण चित्तात धरली पाहिजे. आपल्या हिंदू धर्म तत्वज्ञानात सांगितलंय प्रत्येक व्यक्तीने कशासाठी जगायचं आणि कसं जगायचं, कसं जगायचं सांगितलंय. शत्रुव सर्व दुष्टेषु, जगातले जे जे कुणी हरामखोर नीच दुष्ट आहेत हे ते आपले शत्रू आहेत.
आत्मवत सर्वभूतेषु, हे सगळ्या भूतमात्रात म्हणजे सगळ्या पदार्थात आपल्यात आत्मा आहे, त्याच्यात आत्मा आहे, ही जाणीव ठेवून बघायचं. आणि मातृवत सर्वदारेषु, कोणतीही स्त्री ही स्त्री नाही आहे, ती माता आहे. ती दुर्गा माता आहे, ती काली माता आहे, ती चंडी माता आहे, ती तुळजा माता आहे. ही श्रद्धा ठेवून आपण चाललं पाहिजे. ही श्रद्धा बळकट व्हावी म्हणजे भारत मातेत सुद्धा या भारताच्या नकाशात भूमी नाही आहे, ही साक्षात चैतन्य ओतप्रोत भरलेली माता आहे, भारत माता आहे. हे आपण वरदान आईकडे मागायला येतो. आपलं हे हिंदुस्थानचं सांगली गावातलं बसलेलं समाजाचं नवरात्र आहे. त्या नवरात्रातला भाग म्हणून आपण धावत येतो. का धावत येतो? चालत यायला काय हरकत आहे? नाही नाही. आमच्या सगळ्या सगळ्या हिंदुस्थानचा एक विचार असला पाहिजे. अनादी कालापासून हा समाज चालत आलाय, परंतु या समाजाची स्थिती अशी झाली होती, काय झाली होती? हा देश टिकतो का नाही? जगातल्या एक नाही, दोन नाही, तीन नाही, 76 राष्ट्रांनी ह्या देशावरती आक्रमण केली. आणि अशा स्थितीला आला की मथुरेत एक जन्मलेलं गरिबाच्या घरचं पोर आणि तारुण्यातलं ते बघत होतं इस्लामी आक्रमकांचे नीच चाले. आणि खूप खूप विचार केल्यानंतर तो एक शिवाबावनी नावाच्या काव्य शिवाजी महाराजांच्यावरती करतो आणि म्हणतो, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. शिवाजी महाराज होत नव्हते तर या सगळ्या देशाची माती झाली असती, इस्लाममय देश झाला असता. असा ज्यांनी देश आपल्या कर्तृत्वाने तारला ते शिवाजी महाराज अत्यंत श्रेष्ठ श्रेष्ठ दुर्गामाता भक्त होते, तुळजामाता भक्त होते, मातृभक्त होते. तो आपला आदर्श आहे. सगळा हिंदू समाज मातृभक्त बनवायचा आपल्याला, आणि ती बनण्याची ताकद शिवछत्रपतींच्या सारखी भगवती देवी तू आम्हाला दे. ही आर्त मागणी मागण्यासाठी आपण इथं आलो.